नगर शहरामध्ये राडा प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये 200 जणांवर गुन्हा दाखल झालाय. जमावानं केलेल्या दगडफेकीत 7 पोलीस कर्मचारी जखमी झालेत, तर पोलिसांनी 39 जणांना ताब्यात घेतलंय. दुसरीकडे Ahilyanagar इथे आज AIMIM पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी हे दौऱ्यावर येत असून यावेळी त्यांची जाहीर सभा सुद्धा होणार आहे. सायंकाळी 5 वाजता मुकुंद नगर परिसरामध्ये सभेचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान ओवैसींना अद्याप सभा घेण्यासाठी पोलिसांनी परवानगी दिलेली नाही आणि याबाबत आता AIMIM पक्षाचे पदाधिकारी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सभास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
आज अहिल्यानगरच्या मुकुंदनगर भागामध्ये AIMIM चे खासदार असदुद्दीन ओवैसी यांची जाहीर सभा पार पडणार आहे. आता या मैदानावरती जाहीर सभेची तयारी अंतिम टप्प्यात सुरू आहे. आधी काल Ahilyanagar शहरात झालेल्या लाठी हल्ल्यानंतर आज AIMIM चे खासदार असदुद्दीन ओवैसी यांची जाहीर सभा होणार आहे. एकंदरीतच ही सभा पूर्वनियोजित असून या सभेची पार्श्वभूमी ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर आहे. परंतु काल झालेल्या लाठी हल्ल्यावरती आज ओवैसी हे काय बोलतात याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु अद्याप देखील पोलीस प्रशासनानं या सभेला मंजुरी न दिल्यानं आता पोलीस प्रशासन देखील काय भूमिका घेत आहे आणि AIMIM पक्षाचे पदाधिकारी देखील काय भूमिका घेतात हे पाहणं येत्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. प्रसाद शिंदे, NDTV Marathi, Ahilyanagar.